नमस्कार सर्वांना, पूजा ऋतू ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ देखील तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीचाच येत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी मस्त आपली गुढी उभारून झाली होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. त्यानंतर हा व्हिडिओ शूट केलेला आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सिन्नरमध्ये सांस्कृतिक शोभायात्रा निघत असते. जसं की तुम्ही पाहू शकता, शाळकरी मुली गाणे म्हणत आहेत, भाषण करत आहेत आणि विविध कार्यक्रमही घेत आहेत. इथे देखील पाहू शकता तुम्ही, काही मुली नऊवारी साडी घालून मस्त फेटे बांधून आलेल्या आहेत आणि आपल्या जुन्या सांस्कृतिक खेळ व परंपरा दाखवत आहेत. त्यांना बघण्यासाठीही खूप गर्दी झालेली होती. मस्त कार्यक्रम मस्त कार्यक्रम चालू होते. खूप छान झाला होता सर्व कार्यक्रम.
हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. तर आता पाडव्याचं सर्व आवरलंय, गुढीपाडव्याचं पण जेवण वगैरे सर्व झालंय, घरातलं सर्व आवरलंय. आता आम्ही चाललोय लॉन्सला. तर माझ्या मामांचा म्हणजे रोशनीच्या पप्पांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आम्हाला लॉन्सला जायचंय. तर पुढे डेकोरेशन पण करायचंय, तर ते कसं होतंय ते नक्की बघा.
आणि तुम्हाला हो
लॉन्सला पोहोचलो होतो. इकडे शुभम आणि त्याच्या मित्राची डेकोरेशन करायची तयारी चालू झालेली होती.
हा, रेडी रेडी, चला बसा.
इकडे रोशनी, पूजा, तेजू दिदी डेकोरेशन करत होत्यात. त्यानंतर पुढे आम्ही परत पुढच्या स्क्वेअरमध्ये फुलांचं डेकोरेशन केलं. त्यानंतर स्टेज बघू शकता, स्टेजच्या पुढे आम्ही फुलांची रांगोळी काढली. त्याच्यात प्रियंका, साक्षी, तेजू दिदी, मी, पूजा आम्ही सर्वांनी मिळून फुलांची रांगोळी बनवली. अतिशय सुंदर झाली होती आणि खूप सुंदर दिसत होती ती रांगोळी, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण फुलांची सजावट केलेली होती मामा जिथून एंट्री करणार आहे तिथून.
साखर टाकायची का?
हाय, आता आलोय आम्ही दोघी पण घरी आणि बाहेर खूप गरम होतं, त्याच्यामुळे खूप असं लो फील होतंय. थंडगार काहीतरी ज्यूस वगैरे काहीतरी प्यावा वाटतंय.
खूप जास्त.
ऋतुताई आता मस्त कोकम सरबत बनवताय.
कोकम सरबत
मी पाणी देते तुम्हाला. घ्या, राहू दे ते, आवरू आपण, आधी पिऊन घ्या. खूप गरम झालं होतं. छान झालं. या तुम्ही सगळे ट्राय पण करा आणि प्यायला पण या आमच्या घरी, आम्ही बनवून देऊ.
छान आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
<laughs>
ज्यूस वगैरे पिऊन झालेला होता. लगेचच आम्ही दोघींनीही आवरायला घेतलं. वरती आलो आणि तयारी करायला सुरुवात केली, कारण मामांचा कार्यक्रम थोडा लवकर चालू होणार होता. साधारण सहाच्या दरम्यान कार्यक्रम चालू होणार होता. त्यामुळे घरी आलो, ज्यूस पिलो आणि लगेच आवरायला घेतलं. तुम्ही बघू शकता की इथे देखील आम्ही दोघींनी सेम साडी वेअर केली आहे. असं भरपूर साड्यांचं कलेक्शन आहे आमच्याकडे. आम्ही आणि कुठेही जायचं असलं तर आम्ही सेम सेम साड्या घालतो. आवडतं आम्हाला दोघींना तसं करायला. प्रत्येक ठिकाणी कुठेही जायचं जरी असलं तरी आम्हाला आमची चॉईस पहिले सेम साडी घालणंच असतं.
ठीक आहे ना, ह्या का एक एकच घालू.
आता आम्ही मस्त रेडी झालोय.
आणि कशा दिसतोय आम्ही ते कमेंट मध्ये नक्की सांगा. सेम सेमच आहे आज पण.
सेम सेम साड्या घातलंय आम्ही पण आज. आमच्याकडे असे खूप सारे कलेक्शन आहे, तुम्हाला आम्ही दाखवूच. पण लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नक्की सांगा. आणि आता चाललोय आम्ही लॉन्सला.
पप्पा खाली आलेले आहेत, तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा. अजून खूप काही बघायला भेटणार आहे तुम्हाला.
चला.
चला.
दोघीही मस्त रेडी होऊन आम्ही लॉन्सला गेलो होतो. आम्ही पोहोचलो तेव्हा कार्यक्रम चालू व्हायला थोडा वेळ होता. त्यानंतर मग थोड्या वेळाने कार्यक्रमही चालू झाला. मामांच्या शाळेतील खूप जणांनी, खूप शिक्षकांनी मामांबद्दल खूप छान छान भाषण केलं. रोशनी दिदीचंही भाषण झालं. त्यानंतर आपल्या सर्वांची लाडकी सुवर्णाताईनेही भाषण केलं. ते सर्व तुम्हाला तिच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळालंच असेल. इथलं पूर्ण शूट नाही घेतला आम्ही, कारण मग ते खूप सेम सेम झालं असतं. मग शेवटी मामांना घरी यायच्या वेळेस आम्ही मामांचा सत्कार केला. मामांना शाल व बुके देऊन त्यांचाही स आम्ही त्यांनाही त्यांचाही सत्कार करून घेतला. मग नंतर फोटो वगैरे काढले. तुम्ही बघू शकता आमच्यासोबत रोशनी, गौरव देखील वरती स्टेजवर फोटो काढण्यासाठी आले होते. नंतर मग मस्त झाला होता कार्यक्रम. आणि त्यानंतर मग तुम्ही स्टेजवर बघू शकता या सर्वजण माझ्या मावशा आहेत. मामांच्या शेजारी उभी आहे ती मावशी आणि तिच्या शेजारी उभी आहे ती माझी मम्मी आहे. इकडच्या साईडला मामी आणि दुसऱ्या दोन मावशा उभ्या आहे. त्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलो. मम्मी आणि मी सोबत जेवायला बसलेली होती. पूजाला पारायण चालू होतं, त्यामुळे जेवायचं नव्हतं तिथे, त्यामुळे मग ती घरीच जेवून आलेली होती. मग सर्वजण जेवण वगैरे झालं.
काय रे, सकाळी सकाळी काय काम करतोय?
काय म्हणते आणि ते ऑर्डर कंप्लीट.
मम्मी कुठे? बापरे, झोपली? बाई ग, घरात किती पसार आहे. काय ग मम्मी? मम्मी उठ ना.
लाईट पहिले बंद कर, लय जोरात चमकते.
ए, लाईट बंद कर रे.
काय आणि काय?
काय ग, काय झालं?
काही नाही ग, रात्रीपासून खूप डोकं दुखत होतं.
आणि मळमळ. सकाळपासून सकाळपासून इतक्या उलट्या इतक्या उलट्या.
बरं नाही वाटत आहे का?
पित्त झालं ना ग.
मग दवाखान्यात नाही गेली का?
जाऊ ना आता सकाळी कुठं एवढा डॉक्टर राहतो, जाईल दुपारी.
गोळी घेतली का पित्तावरची?
गोळी मी डोक्याची घेतली.
बरं वाटतंय का आता थोडं?
थोडा चहा घेतला, गोळी घेतली.
हम्म
उलट्या थांबल्या, दुखतंय थोडं डोकं.
हम्म डोकं दुखतंय का? झोप मग आता जरा वेळ.
हे गजानन.
काय खायचंय रे मग तुला आता?
मला पनीर
मी सुवर्णताई नाही बरं का, मला अजिबात अशा डिशेस सांगायच्या नाही, अजिबात भेटणार नाही.
पनीर बटर मसाला. आता कायच येतं तुला? ह शिकले काय तू?
शेवभाजी करू का?
ए, शेवभाजी हा नको नका, शेवभाजी नको.
शेवभाजी नाही ना, खाय ना आता, लय दिवस झाले तू शेवभाजी केली नाही, मी ब्लॉगमध्ये पाहिलंय.
नाही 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 नाही, शेवभाजी नको. हा ठीक आहे, कर.
मला शेवभाजी करता येते छान.
हम्म, कर. शेव शेव मी आणतो, भाजी कर फक्त.
हां
आणि मी काय बोलत होतो, विसरलो ग तुझ्यामुळं मी आता.
हम्म जाऊ दे, आठवल्यावर सांग, बनवते मी.
हम्म, हम्म.
हां, तर इथे मी फ्रुट्स कापून घेतले, तर मम्मीला खायला देते. घे ग मम्मी, इतकं खाऊन घे चल.
एवढं का?
मग एकच चिक्कू आणि एकच सफरचंद आहे, खाऊन घे.
ऐक ना, माझ्या डोक्याला टिकली नाही ग, टिकली
हां आणते आणते, खाऊन घे बरं का, उपवास आहे आज.
पप्पाला दे.
काल रात्री कार्यक्रमावरून घरी आल्यानंतर पूजाच्या मम्मीची तब्येत थोडी बरी नव्हती. तिला पित्ताचा खूप त्रास झाला होता. त्यामुळे सकाळी पूजा तिच्या मदतीला त्यांच्या घरी गेली होती. तिथे तिने ते राहुल आणि पप्पांसाठी स्वयंपाक केला.
आता इथे मस्त आपली शेवभाजी रेडी आहे. अन्नासाठी कांदा चिरून ठेवला आहे, तोंडी लावायला पण कांदा चिरला आहे. आता मी वाढून देते त्याला जेवायला. तसंच टाकलाय तो चॉप कांदा वरतून टाक आणि हात घे.
ठीक आहे, जाऊ दे काय.
असंच पाहिजे होता ना तुला?
हम्म, राहू दे असं. हम्म. आणि एकदम भारी.
छान आहे का? मीठ बीट लागलं तर टाक बरं का वरतून.
हम्म. नाही, बरोबर आहे, भाजी बरोबर आहे.
येऊ का मग मी आता? खूप वेळ झालाय, पप्पांना भूक लागली असेल. तसा मागाशी मी बटाट्याचा किस पप्पांना तळून दिलाच होता, फ्रुट्स वगैरे पण दिले होते दोघांना खायला. खिचडी खातील गरम गरम. Hi, good evening.
Good evening सगळ्यांना. तर आता सहा वाजले, सहा नाही साडेसहा वाजले. मी सहा वाजता घरी आली ऑफिसवरनं. तर आता सगळेजण फ्रेश झालोय आणि आता आम्ही जाणार आहे स्वामी समर्थांच्या केंद्रात. तर
आज ना स्वामी समर्थांचा प्रकट स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे आणि आम्ही सासू सुना मस्त मंदिरात दर्शनासाठी चाललोय.
हां चालेल, आम्ही सकाळी जाणार होतो पण सकाळी आमच्यातलं कोणालाच टाइम नव्हता. मी पण आता आली आहे, पूजा पण आवरत होती सकाळी आणि मम्मी पण आता आलाय.
आणि हा
तर मग आता आम्ही केंद्रात जातो आणि दर्शन घेतो.
चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या.
केंद्रात यायला निघालो. त्यानंतर रस्त्यातच आम्हाला श्री स्वामी समर्थांची पालखी दिसली. मग आम्ही तिथे दर्शन घेतलं. आधी मम्मींनीही दर्शन घेतलं, मग मी घेतलं, त्यानंतर पूजानेही दर्शन घेतलं. कारण खूप गर्दी होती, खूप आवाजही येत होता, त्यामुळे सर्व व्हॉइस ओव्हर करूनच सांगावं लागतं आहे, कारण खूप खूप आवाज येत होता. मग त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो, दर्शन घेतलं. खूप खूप लोकं आलेले होते दर्शनासाठी. आज स्वामींचा प्रकट दिन होता. आजच्या दिवशी स्वामी आपल्या धर्तीवर प्रकट झाले होते. आणि त्यानंतर स्वामींच्या पालखीचं दर्शन घेतलं. मध्ये मंदिरात देखील स्वामींची पालखी होती. त्यानंतर दिदी एक दिदी प्रसाद वाटप करत होती. सर्वांनी प्रसाद घेतला.
दर्शन झालंय, आता घरी जाऊ.
हो चला मम्मी, चला चला मध्ये चला.
या रस प्यायला सगळ्यांनी.
आम्हाला मंदिरामधून येऊन आता अर्धा तास झाला असेल ना, अर्धा तास झाला. आम्ही कुकरमध्ये डाळ लावली, माझ्या चपात्या करून झाल्या, भात पण आता होतच आलाय, फक्त मेथीची भाजी बाकी होती. आता ऋतुताई मेथीची भाजी बनवत आहे. ऑलमोस्ट आता स्वयंपाक झाला की आम्ही देवाला नैवेद्य वगैरे दाखवू, कारण आज सोमवार होता आणि स्वामी समर्थांचा प्रकट दिवस पण आहे, तर त्यांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. हॅलो सगळ्यांना शुभरात्री. म्हणजे झोपायचं नाही आपल्याला, आपण अजून पुढे काहीतरी ॲडव्हेंचर करणार आहे. हा शुभम माझ्या मिस्टरांच्या मामाचा मुलगा आहे आणि माझं सा माहेरचं आडनाव आणि त्याचं आडनाव सेम असल्यामुळे मी त्याला भाऊच म्हणते. म्हणजे आता तुम्ही असं समजा हा माझा भाऊ आहे. आणि त्यांनी दोन दोन गाड्या घेतल्या. कोणती गाडी घेतली आहे?
टाटा हायवा.
टाटा हायवा गाडी घेतली आहे. आणि आता तो गाडी घेऊन खाली आलेला आहे, म्हणजे तो वरती आहे, गाडी खाली उभी आहे. आपल्याला आता गाडी ओवाळायला जायचंय, तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
चला.
चला आता गाडी ओवाळायला जायची आपल्याला.
तर शुभम भाऊ म्हणजे आमच्या दोघींच्या मिस्टरांचे मामाचा मुलगा. तर त्यांनी आज टाटा हायवा म्हणून गाडी घेतली होती. तर ते गाडी ओवाळण्यासाठी आमच्या घरी आले होते. तर आम्ही दोघींनीही मस्त गाडी ओवाळून घेतली, गाडीची पूजा केली, त्यानंतर त्यांचीही पूजा करून घेतली.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.